सध्या bacchu Kadu मोठ्या प्रमाणामध्ये ट्रोल होत आहेत. याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन केलं. शेतकऱ्यांसाठी कुठंतरी शेतकऱ्यांना वाटलं होतं की बच्चू कडूंनी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केले म्हटल्यानंतर आता शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. मात्र bacchu Kadu मॅनेज झाले, बच्चू कडूंना चॉकलेट देण्यात आलं, बच्चू कडूंना काही पैसे देण्यात आले, अशा प्रकारचा सध्या महाराष्ट्रामधून सूर येतोय आणि त्यामुळे बच्चू कडूंनी अखेर आता शेतकऱ्यांची माफी मागितली आहे. आणि शेतकऱ्यांच्या माफी मागण्याचं खरं कारण काय आहे हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि बच्चू कडूंचे माफी मागण्याचा व्हिडिओ नेमका काय आहे आणि सगळी गोष्ट काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये समजावून घ्यायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज आपण घेऊन येत राहत असतो फक्त तुमच्यासाठी. मंडळी, bacchu Kadu बद्दल आपण एक व्हिडिओ बनवला होता, तो म्हणजे bacchu Kadu मॅनेज झाले, त्यांना चॉकलेट मिळालं गेलं, काहीतरी पैसे घेऊन शेतकऱ्यांसाठी कुठेतरी ते लढले नाहीत, शेतकऱ्यांचं आंदोलन त्यांनी मध्येच थांबवलं आणि शेतकऱ्यांसाठी जर तारीख पाहिजे होती, 30 जून 2026 ची तारीख पाहिजे होती, तर तुम्हाला जागच्या जागी बसून आंदोलन करून शेतकऱ्यांची फरफट करायची नव्हती, पावसात त्यांना भिजवायचं नव्हतं, तिथं तुम्हाला मिळाली असती. अशा प्रकारचा आपण एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओ खाली आपल्याला प्रचंड शिव्या आल्या, प्रचंड लोकांनी बोलले, प्रचंड काही काही वेगवेगळ्या जे की बच्चू कडूंचे समर्थक होते किंवा कोण होते, मात्र शेतकरी काही होते आणि ते शेतकरी असे म्हणले होते की bacchu Kadu मॅनेज झाले, बच्चू कडूंना चॉकलेट दिले गेले. आणि त्यावर आता बच्चू कडूंनी एक प्रेस कॉन्फरन्स किंवा पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये खुलासा केला की शेतकऱ्यांसाठी मी किती आंदोलन केलेत, मी याच्या आधी किती आंदोलन केलेत, किती क्रिमिनल केसेस माझ्या अंगावर आहेत आणि मी काय काय केले आणि आज लोक मला इतकं चांगलं करून मला आज लोक ट्रोल करतायत किंवा शिव्या देतायत. आणि बच्चू कडून याच्या आधी जर आपण पाहिलं तर वेगवेगळे आंदोलन केलेत. बच्चू कडूंना सुरुवातीला फॉर्म भरण्यासाठी, सुरुवातीला विधानसभेच्या आमदारकीसाठी फॉर्म भरण्यासाठी बच्चू कडूंकडे कुठलाही पैसा नव्हता, रुपया नव्हता. मतदारसंघातल्या लोकांनी त्यांचा फॉर्म भरला होता, पैसे गोळा करून, पट्टी करून, अशा प्रकारचा त्यांचा फॉर्म भरण्यात आला होता. मात्र आता त्यांचा 70-70 कोटीचा बंगला आहे, वेगवेगळे स्विमिंग पूल्स आहेत, वेगवेगळ्या जमिनी आहेत, फ्लॅट आहेत, घर आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस पासून हे आमदार झालेत त्यावेळेस पासून झालेल्या. 2000 म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीला ते पहिल्या वेळेस टर्मला उभारले होते निवडणुकीच्या, त्यावेळेस अपक्ष म्हणून प्रहार संघटनेकडून काहीतरी त्यांची संघटना होती, त्या संघटनेकडून ते उभारले होते आणि त्यावेळेस त्यांच्याकडे त्यांच्या निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये जे की प्रॉपर्टी द्यायची असते, निवडणुकीमध्ये दाखवायची असते आपली किती प्रॉपर्टी आहे, त्यावेळेस त्यांच्याकडे कुठलंही घर नव्हतं. आज त्यांच्याकडे 70-70 कोटीचे घर आहेत.
आणि याच्यातून हे सगळं कमवलंय का? आमदारकीमध्ये एवढा पैसा आहे का? खासदार झाले, सॉरी खासदार म्हणलं मी, पण आमदार झाले, मंत्री झाले, या सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यातून हे सगळा पैसा कसा कमवला? इतका आमदारकीला एवढे पगार आहे का? एवढा त्यांना फायदा होतो का? मग हा पैसा कोणत्या मार्गाने कमवलाय? हे सगळे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि म्हणून बच्चू कडूंना ट्रोल करण्यात आलं गेलं. बच्चू कडूंचा सपोर्ट आपण पाहिला की कशा प्रकारे शेतकऱ्यांनी बच्चू कडूंना सपोर्ट केला होता, की कुठेतरी bacchu Kadu शेतकऱ्यांसाठी लढतायत आणि शेतकऱ्यांना ज्या काळामध्ये गरज आहे अशा प्रकारचा कुठला तरी नेता लढतोय, त्याने कमवू द्या, पैसा खाऊ द्या, काय करायच्या गोष्टी करू द्या. मात्र कुठेतरी आज शेतकऱ्यांना कर्जमाफीसारखी एका मोठ्या गोष्टीची गरज आहे आणि bacchu Kadu हा लढतोय, बच्चू कडूला साथ देण्याची गरज आहे असं शेतकऱ्यांना वाटत होतं. म्हणून गोरगरीब शेतकरी या बच्चू कडूच्या आंदोलनात गेला. मात्र बच्चू कडूंनी नागपुरात बसायचं, त्या ठिकाणी बसून मीडिया समोर हे सगळे काही गोष्टी करायच्या होत्या, सरकारशी बोलणं करायचं होतं. मात्र त्यातून एक हेलिकॉप्टर आलं, विमान आलं म्हणता येईल आपल्याला, आणि त्या विमानात बसून हा दादा गेला आणि सरकारशी बोलणं करून आला. सरकारशी बोलणं करून आले हे नेते. मग नेते बोलणं करून आले म्हटल्यानंतर शेतकरी वापस फिरले. मग याच्यातून बरेच प्रयास लावू लागले का. आता रविराज साबळे म्हणून एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे आणि त्या इन्फ्लुएन्सरना सांगितलं की बच्चू कडूला चॉकलेट मिळालं, बच्चू कडूला कुठेतरी पैसे मिळाले आणि मॅनेज झाले. कारण आपण पाहिलं होतं की बच्चू कडूंना चॉकलेट वेगवेगळ्या प्रकारचे देण्यात आले होते. कशा प्रकारे याच्या आधी सुद्धा गुवाहाटीला ज्यावेळेस गेले त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी स्वतः सांगितलं की माझ्या एका फोनवर bacchu Kadu हे गुवाहाटीला गेले होते आणि त्यांना मंत्रिपदाचं चॉकलेट दिलं गेलं होतं. मंत्रिपदाचं चॉकलेटच होतं ते, कारण त्याच्यानंतर जर आपण पाहिलं गुवाहाटीहून परत आले तर कुठलंही मंत्रिपद त्यांना देण्यात आलं गेलं नाही. आणि बच्चू कडूंनी माफी मागण्याचा व्हिडिओ का केला किंवा माफी मागितली असं का म्हटलं आपण, तर सकाळी त्यांची पत्रकार परिषद पाहिली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ते सांगताना पाहतायत की मी जे चांगलं करतोय शेतकऱ्यांसाठी, कुठेतरी शेतकऱ्यांसाठी लढतोय, एवढे मोर्चे आंदोलन आम्ही केले आणि हे लोक आमच्यावरच उलटतायत, मग आम्हाला कुठेतरी आता माफ करा की आम्ही आता इथून पुढे लढणार नाही, आमचे घरचे सुद्धा सांगतायत की आता लढू नका, अशा प्रकारची माफी हे आपला म्हणण्याचा उद्देश याच्यातून होता. म्हणजे विचार करू शकता, एखादा माणूस आमदार होऊन इतकं काय कमवू शकतो एवढ्या वर्षामध्ये, मंत्री होऊन एवढं इतकं काय कमवू शकतो, तर कसं काय कमवू शकतो? मंत्र्यांना एवढी पगार आहे का? आमदारांना एवढा पेन्शन येतो का? एवढा पगार आहे का की त्यांचे एवढ्या कोटींचे घरं होतात, एवढ्या कोटीची प्रॉपर्टी तयार होते? कसं काय या सगळ्या गोष्टी शक्य होतात? हे मात्र कमालीच्या विचार करण्याजोगे आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय बच्चू कडूंबद्दल? कमेंटमध्ये नक्की कळवा. शेतकऱ्यांच्या आंदोलनाबद्दल तुमचं मत नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.